तर या प्रकरणात एकूण 13 जणांनी कट रचला. त्यापैकी दोघांनी भवानी पेठेतल्या पार्किंगमध्ये जात पिस्तूलनं फायरिंग करून खून केला. बाकीच्या आरोपींच्या सांगण्यावरून हा खून करण्यात आल्याचं निष्पन्न झालंय. पिस्तूल आम्हाला जप्त करायचंय. पिस्तूल आणि गोळ्या कुठून आणल्या याचा तपास करायचा आहे. इतर 5 आरोपी फरार आहेत, त्यांचा पत्ता याच आरोपींना माहिती आहे, त्यामुळे त्यांनाही शोधायचं आहे. प्रकरणाचा सखोल तपास करायचा आहे असं तपास अधिकाऱ्यांनी आज कोर्टात सांगितलंय. त्याचबरोबर दाखल गुन्ह्यातील आरोपींनी सोमनाथ गायकवाड यांच्या घराची देखील रेकी केली होती. त्यांच्यावर भारती विद्यापीठ पोलिसात गुन्हा दाखल आहे. आंदेकर टोळीनं हा खून केलाय. आंदेकर टोळीनं याआधी सुद्धा आंबेगावमध्ये सोमनाथ गायकवाड यांच्या घरी हल्ला करण्याचा प्रयत्न केलाय. त्यांची ओळख परेड घ्यायची आहे. या प्रकरणातील अनेक आरोपी हे रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत. त्यांच्यावर अनेक गुन्हे दाखल आहेत. एकेका आरोपीवर 3-3, 2-2 गंभीर गुन्हे दाखल आहेत. ज्यांनी हत्या केली त्यांचे कपडे जप्त करायचे आहेत. हे टोळी युद्ध आहे. हा खून कट रचून करण्यात आल्याचा दावा तपास अधिकाऱ्यांनी कोर्टात केला. आता या तपास अधिकाऱ्यांच्या युक्तिवादावर किंवा दाव्यावर bandu andekar म्हणजे आरोपीचे वकील आणि bandu andekar आणि कुटुंबियांचे वकील यांनी नेमका काय युक्तिवाद केलाय, तर त्यांनी सर्वात आधी तर तपास अधिकाऱ्याने केलेला जो दावा आहे तो फेटाळून लावलाय. आम्ही मागील 10 तासांपासून अटकेत आहोत असं बंडू आंदेकरच्या वकिलांनी बंडू आंदेकरांची बाजू मांडताना म्हटलंय. जी FIR दाखल करण्यात आली आहे ती चुकीची आहे. कल्याणी माझी मुलगी आहे जिनं फिर्याद दिली, म्हणजे जो मयत झाला तो नातू आहे. आमची नावं ही यात का गोवण्यात आली? गेल्या वर्षीच माझ्या मुलाचा खून झाला होता, त्यात मीच फिर्यादी होतो. मी त्याच वेळी सांगितलं होतं की कल्याणीने सुद्धा या खुनाचा कट रचला होता, तिच्या घरचे यात अटक झालेत. मी माझ्या नातूचा खून का करू? मला यातून काय मिळणार? आयुष हा काय माझा वैरी आहे का? मला मारायचंच असतं तर प्रतिस्पर्ध्याला मारेन. वनराजचे खूप फॉलोअर्स आहेत, तो लोकप्रिय होता आणि अजूनही आहे. त्यापैकी कुणी मारलं असेल त्याचे खूप फॅन आहेत. मी फिर्यादीच्या पतीचं, सासऱ्यांचं आणि नवऱ्याचं नाव घेतलं होतं, म्हणूनच माझं नाव यात गोवलं गेल्याचा माझा संशय आहे. माझं संपूर्ण कुटुंब जेलमध्ये गेलं पाहिजे हाच यामागचा उद्देश आहे, कारण माझ्या मुलाच्या खुनाप्रकरणी मी तिच्या घरच्यांना जेलमध्ये पाठवलंय. वृंदावनी वाडेकर यांना सूर्यास्तानंतर अटक करण्यात आली आहे. लेडीज ऑफिसर नव्हते तरी सुद्धा अटक झाली असं सुद्धा आरोपींकडून कोर्टात सांगण्यात आलं. आता आरोपीच्या युक्तिवादानंतर सरकारी वकिलांनी काय दावा केला तर तेही समजून घेऊयात. हे टोळी युद्ध आहे, हे सुरूच असतं. आरोपींची चौकशी एकत्रित करणं गरजेचं आहे. यात अजून कोण कोण आरोपी आहेत हे पाहणं गरजेचं आहे असं सरकारी वकिलांनी कोर्टात म्हटलंय. त्यावर कोर्टानं सर्व आरोपींना 7 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. आता 15 सप्टेंबरला या सर्व आरोपींना पुन्हा एकदा कोर्टात हजर केलं जाणार आहे.